अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे आपल्या स्वामी महाराजाकडे आपल्या मनातल्या गोष्टी कसे सांगावे आणि त्यांच्याकडनं काही गोष्टी आपल्याला मागून घ्यायच्या असतात तर ते कसं मागावे, स्वामी महाराजांना साकडं कसं घालावे. त्याचबरोबर आपण समजा काही गोष्टी आपल्या मनासारखं घडत नाही, खूप आपल्या जीवनामध्ये दुःख आहे, संकटे आहे, समस्या आहेत, आपल्याला मार्ग भेटत नाही, खूप प्रयत्न केलो तरीही आपल्याला कोणतेच रस्ता भेटत नाही. मग अशा वेळेस आपण आपले स्वामी महाराजांना साकडं घालायचं आहे. स्वामी महाराज हे परब्रह्म आहेत, हे ह्या सृष्टीचे चालक, मालक आणि पालक आहेत. हे स्वामी महाराज कणाकणामध्ये समावलेले आहेत. मग ते आपल्या श्वासामध्ये, आपल्या हृदयामध्ये सुद्धा समावलेले आहेत. त्यांना सगळं माहिती असतं की आपल्याला काय हवं आहे, काय नको आहे, कोणत्या गोष्टी हवं आहेत आणि कोणत्या गोष्टी आपल्यासाठी त्या चांगल्या आहेत, हे सगळं स्वामी महाराजांना कळतं, स्वामी महाराजांना माहिती असतं. तरीही पण आपण आपल्या स्वामी महाराजांशी <clears throat> काही मनातल्या गोष्टी सांगायच्या आहेत, काही आपल्या खूप दुःख आहेत, आपले प्रश्न आहेत, सुटत नाहीत, खूप मार्ग केलं तरीही ते सुटत नाही, खूप सेवा केली, खूप विनंती केली तरीही आपले प्रश्न सुटत नाही. तर तुम्ही एक प्रकारचं नवसच म्हणा, म्हणजे स्वामी महाराजांना नवस बोला किंवा साकडं घाला की तुमच्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत ते पूर्ण व्हायला पाहिजे. त्याचबरोबर बघा, स्वामी महाराजांना सारखं सारखं एकच गोष्टी सांगायच्या नसतात. म्हणजे स्वामी महाराजांना जर आता आपलं एक दुःख आहे, आज आपले काही समस्या आहेत ते सुटत नाही, तर आज आपण सांगितले स्वामी महाराजांना आणि आपण सेवा करायला सुरू केली, तर अजून दुसऱ्या दिवशी तेच सांगायचं का? तर नाही, दुसऱ्या दिवशी आपल्याला सांगायचं नाही, सेवा करायची. सगळ्यात मोठं स्वामी सेवा, स्वामीजवळ आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी सगळ्यात मोठं म्हणजे आपलं विश्वास आहे. आपण कितीही सेवा करता, म्हणजे गुरुचरित्र पारायण करता, श्री स्वामी चरित्र पारायण करता, 11 माळी जप करता, त्याचबरोबर तारक मंत्राचं जप करत असता, तरीही आपले काही काही वेळेस प्रश्न सुटत नाही. तर त्याचं कारण हे आहे की आपलं कुठंतरी विश्वास, स्वामी महाराजाप्रती विश्वास आपलं कमी आहे. आपलं दुःख आहे स्वामी महाराजांवर सोडून द्या आणि तुम्ही सेवा करा भक्तीनं, भावानं, विश्वासानं, की स्वामी महाराज त्यांना माहिती आहे सगळं. स्वामी महाराज तुम्हीच माझं सगळं काही <clears throat> जीवनातले प्रश्न आहेत तुम्हीच सोडवा आणि माझे काही दुःख आहे ते तुम्हीच मार्ग लावा. आज समर्पित भावाने स्वामी महाराजावर सोपवायचं आहे आणि स्वामी महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे. स्वामी महाराजांची सेवा तर आपल्याला माहितीच आहे. 11 माळी जप, 3 अध्याय दररोजचे श्री स्वामी समर्थ सारामृताचे 3 अध्याय आणि तारक मंत्र आणि एक माळ गायत्री मंत्र ह्या सेवा जरी आपण नित्य जीवनामध्ये ठेवले तर आपल्याला खूप असे प्रश्न सहज सुटून जातात. स्वामी महाराजांचे शब्द तुम्हाला माहितीच असेल, गया नहीं हूँ जिंदा हूँ. स्वामी महाराज न कुठं जन्म घेऊन धर्तीवर आले न ह्या धर्तीहून समाधी घेऊन त्यांचं समाधी घेतली, पण ते आले जमिनीतूनच आणि गायबसुद्धा झाले जमिनीतच. कुठंही त्यांची असं <clears throat> समाधी नाही. तर अशा प्रकारे स्वामी महाराज हे अदृश्य रूपामध्ये गायब झालेले आहेत आणि मी गया नहीं जिंदा हूँ हे शब्द त्यांनी आपल्या भक्तांना बोलून गेलेले आहेत आणि ते शब्द प्रत्येक स्वामी महाराजांना, स्वामी सेवेकऱ्यांना अनुभवती होतीये. आपण जर मनाभावाने स्वामी महाराजाला जर हाक मारली, स्वामी महाराज आपल्या संकटाला धावून येतात आणि आपले सगळे प्रश्न हळूहळू सुटतात. म्हणजे कोण्या ना कोणत्याही मार्गाने, कोणत्या मनुष्याच्या मार्गाने, कोणत्या रूपामध्ये येऊन आपल्याला ते मार्ग दाखवतात. तर स्वामी महाराज हे साक्षात ह्या धर्तीवरती आहेत असं लाखो लोकांना अनुभव आलेला आहे. तर आपल्या जीवनातल्या सगळ्या काही समस्या आहेत ते स्वामी महाराजांना साकडं घालण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? स्वामी महाराज आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचं अधिष्ठान असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर घरच्या स्वामी महाराजांसमोर आपल्याला दोन्ही गुडघे टेकायचे आहेत आणि स्वामी महाराजाला मुजरा करायचा आहे. मुजरा आपल्याला माहिती आहे. दोन्ही गुडघे टेकून आपलं <clears throat> डावं हात पाठीवर ठेवून आपली पूर्ण डोकं जमिनीला टेकून नाक घासून 3 वेळेस मुजरा करायचा असतो. 3 वेळेस मुजरा झाल्यानंतर हात जोडून स्वामी महाराजांना आपल्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांना सांगायचं आहे. स्वामी महाराज, तुमचं नाव सांगायचं आहे आणि <clears throat> हातामध्ये तुम्ही एखादी नारळ खडीसाखर पण घेऊ शकता. जर नसेल तर तुम्ही अशी प्रार्थना केली तरी पण चालेल, पण शक्य असेल तर हातात नारळ खडीसाखर घ्या. हे स्वामी महाराज, मी तुमचं नाव सांगा आणि मीच तुमची सेवा करत आहे. माझ्या जीवनामध्ये खूप संकटे आहेत, खूप दुःख आहेत, त्यामध्ये त्याचा मार्ग मला भेटत नाही. मला माहिती नाही ह्या संकटातून मी कसं बाहेर जाईल, मला माहिती नाही ह्या संकटातून मी कसं निघेल. तर तुम्ही मला मार्ग दाखवा आणि तुम्ही मला मार्गदर्शन करा आणि ह्या मार्ग संकटातून मला बाहेर काढा. मला माहिती नाही माझ्यासाठी काय योग्य आहे, मला हे पण माहिती नाही माझ्यासाठी हे चांगलं आहे का वाईट आहे हे सुद्धा माहिती नाही, पण तुम्हीच मार्गदर्शन करा आणि मला या संकटातून तुम्ही बाहेर काढा आणि मला माझ्याकडनं तुमची सेवा घडू द्या आणि मला सन्मार्गावर नेण्यासाठी मला सद्बुद्धी द्या, सत्कर्म करण्यासाठी मला प्रेरणा द्या आणि संतांचं साथ मला भेटू द्या आणि तुमच्या चरणाची सेवा करण्याची सद्बुद्धी मला द्या आणि मला माझ्या जीवनातलं दुःख पूर्ण करून मला तुमची सेवा करण्याची मला सद्बुद्धी द्या, मला सद्बुद्धी द्या. हे स्वामीराया, तुम्हाला माझं कोटी कोटी प्रणाम. असं म्हणून स्वामी महाराजांना अजून एकदा मुजरा करून हातामध्ये नारळ खडी साखर असेल तर स्वामी महाराज समोर ठेवून द्यायचं आहे. समजा आता तुम्ही हे देवघरामध्ये जर करत असाल तर ते आपल्या देवघराजवळ ठेवा. ते नारळ आणि खडी साखर ते प्रसाद म्हणून तुम्ही फोडून खाऊ शकता. आणि जे काही आपलं जर समजा आता तुम्ही कुठं मठामध्ये मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही साकडं किंवा नवस तुम्ही बोलू शकता. मंदिरामध्ये पण बोलू शकता आणि घरामध्ये पण तुम्ही बोलू शकता. मंदिरामध्ये कसे, मंदिरामध्ये खूप अशी पॉझिटिव्ह ऊर्जा तिथं असतं, कारण तिथं स्वामी केंद्रामध्ये 3 वेळेस स्वामी महाराजांची आरती चालते. सकाळ संध्याकाळ, सकाळी 8 वाजता, संध्याकाळी 6ला, 10:30ला अशा 3 संध्या आरती होती आणि तिथं हजारो लोकांमध्ये मोठमोठ्याने मंत्र जप केले जातात. तिथं सगळ्या सण व्रत वैकल्य पारायण केले जातात, हवन केले जातात. म्हणून त्या जागेमध्ये खूप अशी पॉझिटिव्ह ऊर्जा तिथं निर्माण झालेली असते आणि ती जागा खूप पवित्र असते. आणि तिथंही जाऊन तुम्ही असं नवस बोलून किंवा स्वामींना साकडं घालून नारळ खडी साखर स्वामी महाराजासमोर जर ठेवून आला तरीही तुमचे प्रश्न सहज सुटतात. आणि असं नाही की तुम्ही साकडं घातलं आणि नारळ खडी साखर ठेवून आला आणि मग तुम्ही स्वामी महाराजाला स्मरणच केलं नाही, स्वामी महाराजांसमोर तुमचं संबंधच जोडलं नाही, तर असं कसं होणार? तर तुम्ही स्वामी महाराजांचे तुम्ही उठता बसता फिरता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप आवर्जून करा. 3 अध्याय वाचा आणि स्वामी महाराजाला स्मरण करत राहा. तुमचे सगळे प्रश्न स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने सहज सुटून जाईल. तुमच्या जीवनात कोणतेही दुःख राहणार नाहीत. तर ही माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? माझी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस.